कोपरी पोलीस स्टेशनमध्ये महिला दिन साजरा, सोनसाखळी चोरांपासून सावध राहण्याचे आवाहन. डेरे. आज जगभर जागतिक महिला दिन साजरा केला जात असताना ठाण्यातील कोपरी पोलीस स्टेशनमध्ये देखील महिला पोलीस कर्मचाऱ्यांसोबत महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी कोपरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजीत डेरे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच शहरातील समस्त महिलांना सोनसाखळी चोरांपासून सावध राहण्याचे आवाहन केले. डेरे म्हणाले की, मी समस्त महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आज कोपरी पोलीस स्टेशनमधील सर्व कार्यभार महिला सांभाळतील आणि त्यांना मदत देखील महिलाच करतील असे आम्ही या दिनानिमित्त ठरवले आहे. मी समस्त महिलांना आवाहन करू इच्छितो की सोनसाखळी चोरीचे प्रमाण वाढले आहे, त्यामुळे रस्त्यावरून येताना जाताना आपल्या दागिन्यांवर लक्ष ठेवा. तसेच रस्त्यावरून येता जाताना ते कोणत्या निदर्शनास पडणार नाही याची देखील खबरदारी महिलांनी घ्यावी, जेणेकरून तुम्हाला आळा घालता येईल असे डेरे म्हणाले. महिला पोलीस नाईक अर्पिता वैती यावेळी म्हणाल्या की, महिला ही सर्व कुटुंबाची काळजी घेत असते, परंतु ती स्वतःकडे दुर्लक्ष करते. त्यामुळे तिने स्वतःची देखील काळजी घ्यावी, स्वतःकडे थोडा वेळ काढावा. फक्त चार भिंतींमध्ये अडकून न राहता पुढील शिक्षण घेऊन करिअरची वाट निवडा असे आवाहन वैती यांनी केले.
वैती, मी कोपरी पोलीस स्टेशन येथे कर्तव्यावर आहे. सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक डेरे सर यांनी आम्हाला सगळ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि माझी समस्त महिला वर्गाला शुभेच्छा आहे महिला दिनाच्या. आणि मी महिलांना एवढंच सांगू इच्छिते का तुम्ही खूप म्हणजे आई वडिलांची, पतीची, मुलांची काळजी घेता, त्याचप्रमाणे तुम्ही
प्रथम मी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त सर्व समस्त सर्व महिलांना मी शुभेच्छा देतो. आणि आज आम्ही असं ठरवलेलं आहे, महिला दिनानिमित्त पोलीस ठाण्यामध्ये ही महिलाच काम करेल आणि त्यांना मदतनीससुद्धा आमच्या महिलाच असतील. आणि आजच्या पूर्ण दिवसाचा जो कार्यभार आहे महिला सांभाळणार आहेत. आणि मी समस्त महिलांना एकच आवाहन करू इच्छितो की बाहेर चेन स्नॅचिंगसारखे बऱ्याच प्रमाणात गुन्हे घडतात, तर त्यानिमित्ताने रस्त्यावर जाता येताना आपले जे दागिने असतात त्यावर लक्ष ठेवा आणि शक्यतो ते दिसणार नाहीत याची खबरदारी घ्यायला पाहिजे. रस्त्यावर जाता येताना तेवढीच सर्वांनी काळजी घ्यावी, जेणेकरून आपल्या गुन्ह्यांना आळा घालता येईल.